विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ आपलं विद्यापीठ आपलं विद्यापीठ आपलं विद्यापीठ आपलं विद्यापीठ. जनतेचा एकच नारा, जनतेचा एकच नारा, विद्यार्थ्यांचा एकच नारा, शिक्षकांचा एकच नारा, प्राध्यापकांचा एकच नारा, जनतेचा एकच नारा. सतेज लढ्याचा एकच नारा, सतेज लढ्याचा एकच नारा, सतेज लढ्याचा एकच नारा, आपलं विद्यापीठ, आपलं विद्यापीठ, आपलं सगळ्यांचं सगळ्यांचं मनाचं तुमचं आमचं, तुमचं आमचं, अरे जोरानं, अरे प्रेमानं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तुमचं आमचं, तुमचं आमचं, कोल्हापूरकरांचं.
शिवाजी विद्यापीठ हे महाराष्ट्र शासनानं त्यावेळच्या मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी दिलेलं नाव आहे. शिवाजी हा उल्लेख व्हावा अशा पद्धतीचा निर्णय त्यावेळा घेतलेला होता. काही लोकांनी, काही मंडळींनी छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी विद्यापीठ असं नाव द्यावं अशा पद्धतीनं मोर्चा काढला. पण कोल्हापुरामध्ये इंडिया आघाडी, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, आई जिजाऊ, अण्णाभाऊ साठे यांना मानणाऱ्या सर्व लोकांनी एकत्र येऊन मग त्या शिवाजी विद्यापीठ सेवक संघ असेल, सर्व प्राध्यापक, सर्व प्राचार्य, विद्यार्थी, सिनेट सदस्य, सर्व राजकीय पक्षाचे संस्थाचे पदाधिकारी यांनी एकच नारा दिला की आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी सतेज पर्व आणि त्यांना मानणाऱ्या सर्व ग्रुपच्या वतीनं शिवाजी विद्यापीठ हेच नाव राहावं अशा पद्धतीची हे आज एक मानवी साखळी केली. आणि आज योगायोगानं या कार्यक्रमाच्या दिवशी सतेज पाटील यांचा वाढदिवस पण आहे, तर काही लोकांनी अनेक उपक्रम घेतले, त्यातलाच एक उपक्रम म्हणून की मानवी साखळी आयोजित केली आणि आहे शिवाजी विद्यापीठ नाव हे राहावं. ही चळवळ आज संपलेली नाही, पुढेही जोपर्यंत समोरची माणसं थांबत नाहीत तोपर्यंत ही चळवळ सुरू राहणार.
सतेज लढ्याचा एकच नारा, सतेज लढ्याचा एकच नारा.